आज आपण पाहणार आहोत काँग्रेस नेत्या varsha gaikwad यांच्याबद्दलच्या पाच गोष्टी. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया आणि त्याआधी तुम्ही मॅक्स वुमनला सबस्क्राईब करायला विसरू नका. varsha gaikwad यांचा जन्म तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. varsha gaikwad या माजी खासदार eknath gaikwad यांच्या कन्या. eknath gaikwad हे एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते. या दरम्यान त्यांनी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, सामाजिक न्याय, गृहनिर्माण आणि झोपडपट्टी विकास आणि कामगार मंत्री अशी महत्त्वाची पदे भूषवली. त्यानंतर ते दोन हजार चार आणि दोन हजार नऊ साली लोकसभेवर निवडून गेले. दोन हजार सतरा ते दोन हजार वीस पर्यंत eknath gaikwad mumbai Congress कमिटीचे अध्यक्षही होते. दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या करोना महामारीत त्यांचा मृत्यू झाला. varsha gaikwad यांनी गणित या विषयात पदवी घेतली. राजकारणात येण्यापूर्वी पाच वर्ष त्यांनी प्राध्यापिका म्हणून काम केले. Siddharth College of Arts and Science and Commerce Mumbai येथे लेक्चरर होत्या. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे सरकारमध्ये त्या महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण विभागाच्या कॅबिनेट मंत्री झाल्या. वडील eknath gaikwad यांचा बालेकिल्ला असलेल्या धारावीतून दोन हजार चार साली त्यांनी पहिली विधानसभा लढवली आणि निवडूनही आल्या. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये त्या पुन्हा निवडून आल्या आणि थेट राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री झाल्या. दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी महिला आणि बालकल्याण मंत्री म्हणून काम केलं. त्यांनी हिंगोलीच्या पालकमंत्री म्हणून देखील काम केले. तसेच मुंबई काँग्रेसच्या उपाध्यक्षा म्हणूनही त्यांनी काम बजावले. varsha gaikwad यांचा प्रेमविवाह झालेला. त्यांच्या पतीचं नाव राजू गोडसे असून त्यांनी I C W A मधून एम बी एची पदवी घेतली आहे. त्यांनी काही काळ बहुराष्ट्रीय कंपन्या आणि खाजगी बँकांमध्ये नोकरी केली. आता ते पूर्ण वेळ धारावी मतदारसंघावर लक्ष ठेवून असतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत varsha gaikwad यांनी मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उज्ज्वल निकम यांचा सोळा हजार पाचशे चौदा मतांनी पराभव करत विजय मिळवलाय. varsha gaikwad या अठराव्या लोकसभेतील तीन बौद्ध खासदारांपैकी एक आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अजूनही तुम्ही max woman channel subscribe केला नसेल तर लगेचच करा.